दादा दिव्याताई गंगाराम दादा जगदाळे निवडणुकीत आहेत, भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत, निवडून यायचं आहे, जिल्हा परिषदेमध्ये त्यांना जायचं आहे.
हं. हं.
हे गाव जिल्हा परिषदेमध्ये दिव्याताईंना पाठवल का?
हे गराडेगण संपूर्ण गराडेगण हा दिव्याताईच्या पाठीमागेच आहे आणि ह्या भागातून त्या शंभर टक्के निवडून येणार आहेत.
हम्म. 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 निवडून येणार आहेत.
दादांचं शंभर टक्के निवडून येणार.
बरं, काय काम आहे दादांची आणि दिव्याताईंची इथं?
दिव्याताई एकतर भाजप पक्ष हा विकासाभिमुख पक्ष आहे, विकास करणारा पक्ष आहे.
हम्म. बर.
तर विकास करणाऱ्या पक्षातली विकास करणारी एज्युकेटेड मुलगी आहे.
हां.
एज्युकेटेड मुलगी असल्यामुळं ती ह्या भागाला न्याय देऊ शकते आणि तिच्यामागं दादांचा हात आहे.
बर.
दादांची छत्रछायाखाली वाढलेली आहे, भरपूर कामं दादांनी केलेली आहेत.
हम्म.
त्या गोष्टीचा पुरेपूर अनुभव तिलासुद्धा आहे.
बर.
मग एक बाळकडू तिच्याकडं आहे मिळालेलं.
हम्म. तुम्ही म्हणले दादांनी भरपूर कामं केले तिथं, काय कामं केले सांगताल का जरा?
द दादांनी प्रत्येक गावात पांडवा पाटबंधाऱ्याची कामं असतील, म्हणजे छोटी मोठी हे जे रस्ता हा ड्रेनेज ह्याच्यात पूर्णपणे लक्ष देऊन अगदी गावागावात ते लाईट्स उभे करतात मोठ्या मोठ्या, त्यासुद्धा प्रत्येक गावात त्यांनी दिलेल्या आहेत.
हम्म. रस्ता, पाणी, ड्रेनेज, कचरा व्यवस्थापन. बर.
सौर ऊर्जेचे बल्ब दिलेले आहेत.
हम्म, हम्म.
म्हणजे गावाला जे विकास कामासाठी लागतं काय उजेड, उजेड त्यांनी गावात प्रत्येक गावात उजेड दिलेला आहे, प्रकाशच दिला आहे.
प्रकाश दिलाय. बर.
त्यामुळं त्यांची अंदाज हा अंधार घालवला आणि त्यांनी प्रत्येक गावात गराडे गाणात तर त्यांचं काम उल्लेखनीय काम काम आहे त्यांचं.
अंधार घालवला आणि प्रकाश दिलाय. बर.
पाठीमागे झेडपीचे अध्यक्ष होते ते, सदस्य होते.
हं. हं.
सदस्य झाल्यानंतर त्यांचं ह्या गाणात इतकं काम आहे की त्यांच्या इतकं काम दुसरं कोणी केलेलंच नाही, एवढं काम त्यांनी केलेलं आहे.
हं. बर.
आणि प्रत्येक ह्या ह्या गाणामध्ये त्यांच्यासारखा वक्ता पण नाही
हं. बर. दादांसारखा दादा एक दादा म्हणायला हरकत नाही.
दादांसारखा. दादा एक्के दादा. आणि तीच त्याच पायरीने त्यांची मुलगी एज्युकेटेड असल्यामुळे तीसुद्धा भरपूर कामं करणार या प्रभागात.
हं. दिव्याताई करतील का?
दिव्याताई शंभर टक्के शंभर टक्के करणार.
ना काय माहिती आहे का?
चिन्ह कमळ आहे आणि ती शंभर टक्के निवडून येईल ह्याची खात्री पण आम्हाला आहे.
हां. बर. या गावात फुलल का कमळ?
गावातच नाही, पूर्ण गाणात कमळ जोरात चाललेलं आहे.
हां.
उलट विरोधकांना त्याची जास्ती बसलेली आहे आणि शंभर टक्के कमळ निवडून येणार, दिव्याताई पण निवडून येणारच आहे.
बर. बाजी मारणार.
बाजी शंभर टक्के मारणार, शंभर टक्केच सांगतोय मी.
बर. तरुण वर्ग पाठीमागं आहे का?
पूर्ण सपोर्ट आमचं गाव तर पूर्ण वन वे अख्ख्या गावाने निर्णय घेऊन त्यांना साथ द्यायचा निर्णय घेतलेला आहे.
बर.
त्यामुळं आमचं गाव चांबळी गाव पूर्णपणे त्यांच्या पाठीमागं आहे.
हं. म्हणजे ठाम विश्वास आहे, बाजी मारणार, गुलाल
ठाम विश्वास आणि हां, बाजी मारणारच मारणार.
जिल्हा जिल्हा परिषदेला कमळाचा झेंडा लागणार म्हणायचं.
उधळणार.
जिल्हा परिषदेला कमळाचा झेंडा लागणार आणि विकास करणाऱ्या पक्षाचा उमेदवार आहे, विकाससुद्धा होणार आणि गुलालसुद्धा आम्हीच उधळणार, ह्याची खात्री पण आहे.
हं. हं. बर. धन्यवाद.